नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही तयार आहात का एक अशा अद्भुत रहस्याला जाणून घेण्यासाठी जे तुमच्या भाग्याची दिशा बदलू शकतं? कारण आज मी एक ज्योतिषाचार्य तुमच्यासमोर एक दिव्य रहस्य घेऊन आलो आहे. हे केवळ भविष्यफल नाही, तर भाग्य उघडणारी एक पवित्र ग्रंथसंपदा आहे. वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस या कालखंडात काही विशेष राशींवर हनुमानजींची असीम कृपा बरसणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, हा काळ सामान्य नाही. ही वेळ आहे जेव्हा नशीब बदलतील, अडथळे दूर होतील आणि तुमचे तारे तुमचं नाव गातील. या पाच राशींना अचानक धनलाभ, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. त्यांच्या जीवनात एक नवी ओळख आणि एक नवी उंची गाठली जाईल. संघर्ष असलेल्या जागी यश येईल आणि अडथळ्यांच्या ठिकाणी मार्ग आपोआप उघडतील. समाजात मानसन्मान, करिअरमध्ये नाव आणि व्यवसायात यश या राशींना लाभेल. आणि हे सगळं काही संयोगाने नाही, तर श्री हनुमानजींच्या साक्षात कृपेमुळे घडणार आहे. म्हणूनच भक्तांनो, या व्हिडिओचा एकही क्षण चुकवू नका, कारण पुढचे काही क्षण तुमचे विचार, जीवन आणि ओळख बदलून टाकू शकतात. जे कोणी खऱ्या श्रद्धेने हनुमानजींची उपासना करतात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली, जय श्रीराम असं नक्की लिहा, जेणेकरून हनुमानजींचे आशीर्वाद तुमच्यावरही बरसावे आणि अंधार दूर व्हावा. हनुमानजींची कृपा ज्या राशींवर राहणार आहे त्या पाच राशी कोणत्या हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित तुमची राशी त्यात असेल आणि ते उत्तर तुमच्या भाग्याची चावी ठरू शकेल. ज्योतिषशास्त्र सांगतं की ग्रहांची चाल आपल्या जीवनावर खोल परिणाम करते. अनुकूल ग्रह असतील तर जीवन सुखशांतीने भरतं, पण प्रतिकूल ग्रह अडचणी आणतात. मात्र कलियुगात श्री हनुमान हे असे देव आहे जे सर्वात जलद कृपा करतात. त्यांच्या नावाच्या स्मरणाने अंधकार दूर होतो आणि जीवनात प्रकाश पसरतो. त्यांच्या विशेष कृपेने व्यक्तीच्या अधुऱ्या इच्छा पूर्ण होतात आणि यश प्रत्येक वाटेवर साथ देतं. जीवनातील अडचणी, आर्थिक संकट आणि मानसिक ताण हे प्रत्येकालाच असतात, पण काही लोक भाग्यशाली असतात ज्यांचं नशीब त्यांच्यासोबत असतं. हे सगळं त्यांच्या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीवर अवलंबून असतं. आता ज्योतिषशास्त्र सांगतं की एक अत्यंत शुभ आणि दुर्लभ योग तयार होत आहे, ज्यामध्ये श्री हनुमानजींची विशेष कृपा पृथ्वीवर उतरते आहे. या अद्भुत संयोगामुळे बारा राशींमध्ये पाच अशा राशी आहेत ज्यांच्यावर वीर बजरंगबलींची विशेष कृपा राहणार आहे. या राशींच्या लोकांच्या जीवनात असे बदल येतील जे त्यांनी कधी स्वप्नातही पाहिले नसेल. धन, यश, प्रतिष्ठा आणि समाधान या राशींच्या पायाशी असेल.
त्यांना कुणीही रोखू शकणार नाही आणि त्यांचं नशीब पुन्हा एकदा तेजाने उजळून निघेल. चारही दिशांनी सौभाग्य यांच्यासोबत राहील आणि त्यांचे जीवन नवी आशा, नवा प्रकाश घेऊन उगम पावेल. या राशींपैकी पहिली राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनो, तयार व्हा, तुमच्या जीवनात एक शुभ संकेत येत आहे. हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनाची दिशा बदलेल. जी मेहनत तुम्ही खूप दिवसांपासून करत होता त्याचा गोड परिणाम मिळण्याची वेळ आली आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, रखडलेली कामं पूर्ण होतील आणि नातेसंबंध मजबूत होतील. आत्मविश्वास वाढेल, करिअरमध्ये यश मिळेल, व्यवसायात प्रगती होईल. लोक तुमच्यावर प्रेम करतील, तुमच्या मदतीला सदैव तयार राहतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हनुमानजींचा साक्षात आशीर्वाद लाभेल. या क्षणी हनुमानजींची विशेष दृष्टी तुमच्यावर आहे, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होणार आहेत आणि धनलाभाचे प्रबळ योग निर्माण होत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला आता स्वतःला अनुभव येईल की जणू प्रत्येक कामात भगवान हनुमानजींची शक्ती तुमच्यासोबत आहे. धनप्राप्तीचे नवीन स्रोत उघडतील आणि तुमच्या आजूबाजूला लाभाचे अनेक संधी प्रकट होतील. हा काळ तुमच्या जीवनात एक मोठी आनंददायक बातमी घेऊन आला आहे, म्हणून या क्षणाला व्यर्थ जाऊ देऊ नका. प्रत्येक कामात संपूर्ण श्रद्धा आणि आत्मविश्वास ठेवा आणि हनुमानजींच्या भक्तीत मन रमवा. यश स्वतः तुमचे चरण चाटेल. दोन. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी येणारा काळ एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा कालखंड तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणि प्रगती घेऊन येणार आहे. होय मित्रांनो, भगवान श्री हनुमानजींच्या विशेष कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत जबरदस्त सुधारणा होणार आहे. तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुमचं नशीब नव्या उंचीवर नेतील. जे लोक बराच काळ उत्पन्न वाढीच्या किंवा एखाद्या उत्तम संधीच्या प्रतीक्षेत होते, त्यांच्यासाठी आता तो वेळ संपला आहे. धनप्राप्तीचे मजबूत योग तयार झाले आहेत आणि तुमच्या संपत्तीत सातत्याने वाढ होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना सरकारी क्षेत्रातून मोठं यश मिळू शकतं, तर ज्यांना आधीच नोकरी आहे त्यांना पदोन्नती आणि सन्मान मिळण्याचे पूर्ण संकेत आहे. जर तुम्ही व्यवसाय करता तर समजा हा काळ तुमचा व्यवसाय एका नवीन शिखरावर घेऊन जाईल. नफा अनेक पटीने वाढेल आणि रखडलेली कामे वेगाने पूर्ण होतील. कुटुंबात आनंद आणि शांतीचं वातावरण राहील आणि संततीकडून शुभ बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे.
अभ्यासात लक्ष लागेल आणि निकाल अत्यंत सकारात्मक असतील. जर तुम्ही विदेशात करिअर घडवण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्नही आता पूर्ण होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, हनुमानजींच्या भक्तीत मन लावा, त्यांचं नामस्मरण करा आणि या सौभाग्यशाली काळाचा पूर्ण लाभ घ्या. तीन. तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांनो, तुम्हाला हे माहीत आहे का की येणारा काळ तुमच्यासाठी सुवर्णयोग घेऊन येणार आहे? होय, तुम्ही बरोबर ऐकलं, कारण दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस या काळात भगवान श्री हनुमानजींची विशेष कृपा तुमच्या जीवनात एक नवीन दिशा आणि नवा श्वास घेऊन येणार आहे. तुमचे जीवन आता अशा ऊर्जा भरून जाणार आहे ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. हा काळ तुमच्यासाठी समृद्धी, यश आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असणार आहे. अडथळे आणि संघर्ष आता फक्त आठवणी ठरतील. प्रत्येक पावलावर तुम्हाला यश अनुभवायला मिळेल. करिअरमध्ये अप्रतिम प्रगती, धनवर्षा आणि मानसन्मानात अभूतपूर्व वाढ तुमची वाट पाहते आहे. जर तुम्ही अनेक दिवसांपासून नोकरीच्या शोधात असाल तर आता तुमच्यासमोर सुवर्णसंधी उभी राहील. मनाप्रमाणे कार्यक्षेत्र मिळेल आणि तुमचं करिअर अधिकच सुकर होईल. प्रेमसंबंधांमध्ये मधुरता वाढेल आणि एक सच्चा साथी तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. तो साथी केवळ तुमच्या पाठीशी राहीलच नाही, तर प्रत्येक वळणावर तुम्हाला आधार आणि आत्मविश्वास देईल. समाजात तुमचा मानसन्मान आणि प्रतिष्ठा गगनाला भिडेल. प्रत्येकाची जिभेवर तुमचे नाव असेल. जर तुम्ही नवीन संधींच्या प्रतीक्षेत असाल तर आता तो काळ आलाय जेव्हा नव्या वाटा आणि यशाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ अत्यंत शुभ आहे. अचानक धनलाभाचे योग तयार होत आहेत. जर तुम्ही प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदीचा विचार करत असाल तर हा वेळ सर्वोत्तम आहे. ज्या मालमत्तेशी संबंधित अडचणी दीर्घकाळ प्रलंबित होत्या त्या तुमच्या बाजूने सुटतील. रखडलेली कामं आणि व्यवसायात गती येईल आणि यश तुमच्या पायाशी लोळण घेईल. खरंच हा काळ तुमच्यासाठी वरदानासारखा आहे. हनुमानजींच्या कृपेने तुमचे प्रत्येक कार्य अडथळ्यांशिवाय पूर्ण होईल आणि नशीब प्रत्येक वळणावर तुमच्यासोबत असेल. हे संधीचे क्षण हातून जाऊ देऊ नका. संपूर्ण समर्पण आणि श्रद्धेसह बजरंगबलींची भक्ती करा आणि पहा कसे तुमचे जीवन उंची गाठेल. चार. मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी येणारा काळही एखाद्या वरदानासारखाच आहे. वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस या काळात तुम्हाला शुभ बातम्या, समृद्धी आणि आनंद मिळणार आहे.
होय मित्रांनो, या काळात हनुमानजींची विशेष कृपा तुमच्यावर राहील, ज्यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला आश्चर्यकारक लाभ होऊ शकतो. अचानक धनलाभाचे योग प्रबळ होत आहे, जे केवळ तुमचे आर्थिक स्थान सुदृढ करणार नाही, तर ते अधिक सामर्थ्यशाली बनवतील. जीवनात दीर्घकाळ चालू असलेल्या अडथळ्यांचा, मग ते नोकरी संबंधी असो किंवा व्यवसाय संबंधी, आता अंत होणार आहे. संतती सुख, पदोन्नती आणि मनासारख्या गोष्टींचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जाणार आहेत. या काळात तुमची मेहनत फळ देईल आणि हनुमानजींच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि नातेवाईकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या आत्मविश्वासात आणि ऊर्जेमध्ये प्रचंड वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही तुमचे प्रत्येक लक्ष्य सहजतेने गाठू शकाल. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ खऱ्या अर्थाने सौभाग्यशाली आहे. म्हणून मित्रांनो, या सुवर्णकाळाचा पूर्ण लाभ घ्या. बजरंगबलींच्या भक्तीत मन रमवा, त्यांचे नामस्मरण करा आणि विश्वास ठेवा की त्यांचा आशीर्वाद तुमचे जीवन चारही दिशांनी उजळवून टाकेल. पाच. सिंह राशी. सिंह राशीच्या प्रिय जातकांनो, आता तुमच्या जीवनात एक भव्य आणि सौभाग्यशाली पर्वाची सुरुवात होणार आहे आणि याचे श्रेय जाते भगवान हनुमानजींच्या दिव्य कृपेला. होय, येणाऱ्या वर्षांमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंत तुमचे जीवन उपलब्धी, प्रतिष्ठा आणि समृद्धीने भरून जाईल. तुमच्या कर्मांचं फळ आता मिळणार आहे आणि समाजात तुमचं नाव, प्रतिष्ठा व ख्याती यामध्ये अभूतपूर्व वाढ होणार आहे. या काळात तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या तुमचं आर्थिक स्थान मजबूत करतील आणि आत्मविश्वास व प्रभाव नव्या उंचीवर नेतील. ज्या लोकांना संततीसंबंधी आनंद हवा होता त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत मंगलदायक आहे. घरात नवा पाहुणा येईल आणि आनंदाचा वर्षाव होईल. व्यवसाय करणाऱ्यांना मोठी झेप मिळेल आणि नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती व पगारवाढ मिळण्याचे पूर्ण संकेत आहेत. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि नवीन स्रोतांमधून आर्थिक लाभ होईल. तुमच्या संपत्ती व जीवनशैलीत आश्चर्यकारक वाढ होईल. प्रिय प्रेक्षकांनो, जर तुमची राशी या भाग्यशाली राशींमध्ये होती तर समजून घ्या की हनुमानजी स्वतः तुमच्या जीवनरथाचे सारथी बनणार आहेत. आता अडथळे राहणार नाहीत आणि मार्ग स्वतः तयार होतील. आणि जर तुमची राशी यात नव्हती तरीही निराश होऊ नका, कारण खरी भक्ती आणि निःस्वार्थ कर्मापुढे ग्रहही झुकतात. तुमची श्रद्धा, आत्मविश्वास आणि हनुमानजींवरील आस्था तुमचे नशीब बदलू शकते. म्हणून आत्ताच कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय हनुमान, माझे जीवन पार लावा आणि पहा कशा चमत्कारिक पद्धतीने तुमच्या आयुष्यात शुभ संकेत प्रकट होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.
जर खरंच वाटत असेल की हनुमानजींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहावी, तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व नातलगांमध्ये शेअर करा. आणि हो, चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय बजरंगबली.